नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. आज आपण Nagari Thaska या चॅनलवरती आज एकदम मजेशीर अशी रेसिपी करणार आहोत. आज मी तुम्हाला दाखवणार आहे आलू मसाला पुरी आणि त्याच्यासोबत एकदम टँगे अशी टोमॅटोची चटणी करणार आहोत. ही टोमॅटोची चटणी खूप छान लागते या पुरीसोबत, तर नक्की ट्राय करा. तर त्यासाठी काय करायचं आहे, इथे मी एक मध्यम साईजचा कांदा घेतलेला आहे, त्याचं पुढचं मागचं देठ काढून त्याची साल काढून घेतलेली आहे. त्यानंतर चार छोटे टोमॅटो घेतलेले आहेत. टोमॅटो शक्यतो लालच घ्या, खूप छान टेस्ट लागते. आता हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. इकडे काय केलं आहे, इकडे मी एक कप रव्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते थोडा वेळ तसंच ठेवलं, जेणेकरून रवा चांगला फुलला जातो. त्यानंतर त्याच्यामध्ये दोन मध्यम साईजचे उकडलेले बटाटे किसून घातले. त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरा आणि अर्धा चमचा ओवा घालायचा, थोडीशी याच्यामध्ये हळद घालायची, एक चमचा कसुरी मेथी घालायची, अर्धा चमचा याच्यामध्ये चिली फ्लेक्स घालायचे. ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर नक्की घाला, खूप छान टेस्ट लागते. आणि चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं. त्यानंतर मी इथे एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, ते यामध्ये घालून घ्यायचं. आता हे सगळं मिश्रण व्यवस्थित आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. थोडंसं तेल घालायचं त्याच्यामध्ये आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये पाणी घालायची अजिबात गरज पडत नाही. तुम्हाला थोडं लागलं तर थोडंसं तुम्ही पाणी यामध्ये ॲड करू शकता, पण पाणी हे आपल्याला अंदाजाने घालायचं आहे, कारण आपण रवा भिजवला होता, त्याला बऱ्यापैकी मॉइश्चर सुटतं, त्याच्यामुळे पाणी हे अंदाजाने घालायचं. मला एक साधारण दोन ते तीन चमचे फक्त पाणी लागलं होतं याच्यासाठी. तर आता हे व्यवस्थित मिक्स करून छान असं याचं कणिक मळून घ्यायचं, जसं आपण एकदम सॉफ्ट असं चपातीसाठी करतो अगदी त्याप्रमाणे. कणिकसुद्धा आता मळून झालेलं आहे. एक दहा मिनिटांसाठी हे कणिक तसंच भिजत ठेवूया. आता इथे जो आपण कांदा आणि टोमॅटो भाजून घेतला होता तर त्याच्यावरची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. तर हे जे टोमॅटो आहे त्याची साल काढून घ्यायची. आता ही जी टँगी आपण चटणी करणार आहोत तर त्याच्यासाठी मी इथे तीन मध्यम साईजच्या हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या. आता हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कमी जास्त करू शकता. हिरवी मिरची घातली की मग याच्यामध्ये लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. त्यानंतर जो आपण कांदा घेतला होता भाजून तो अशा पद्धतीने कट करायचा आहे आणि कट करूनच यामध्ये घालायचा आहे. तुमच्याकडे जर का चॉपर नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा हे ग्राइंड करू शकता, पण मी इथे चॉपरमधून हे मिश्रण सगळं व्यवस्थित असं बारीक करून घेणार आहे. तर कांदा आपल्याला छान असा बारीक कापून घ्यायचा आहे. कांदा कापून झाला की मग काय करायचं आहे, आपल्याला टोमॅटोसुद्धा यामध्ये छान असा कापून घ्यायचा आहे. याचं झाकण लावून घ्यायचं आणि हे आपल्याला थोडंसं असं ग्राइंड करून घ्यायचं आहे.
थोडंसं ग्राइंड करून झालं की मग याच्यामध्ये घालायची आहे कोथिंबीर. कोथिंबीर घालून पुन्हा एकदा छान असं एकदम बारीक करून घ्यायचं आहे हे मिश्रण. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने. तर आता ही चटणी आपली रेडी आहे. आता काय करायचं आहे, याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आणि इथे मी अर्धा पळी तेल घातलेलं आहे. व्यवस्थित सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं. तेल आणि मीठ छान असं मिक्स झालं पाहिजे. तर अशी ही चटणी तयार आहे. आता आपण इकडे पुऱ्या तयार करून घेऊयात. तर त्यासाठी इथे एक छोटा गोळा घेतलेला आहे. सुक्या कणकेमध्ये आपल्याला हा गोळा घोळवून घ्यायचा आणि अशा पद्धतीने याची पुरी लाटायची आहे. एकदम पातळ अशी पुरी लाटायची नाही आहे, थोडीशी जाडसर ठेवायची म्हणजे ती छान अशी टम्म अशी फुगली जाते. इकडे कढईमध्ये तेल गरम करून घेतलं, तेलामध्ये ही पुरी घालून घ्यायची आणि पळीच्या साहाय्याने हळूहळू आपल्याला हे तेल आहे ते या पुरीवरती अशा पद्धतीने उडवायचं आहे, जेणेकरून ती व्यवस्थित अशी टम्म फुगली जाते. तळताना फक्त थोडीशी काळजी घ्यायची आहे, कारण तेल खूप गरम असतं, अंगावर उडण्याची शक्यता असते, त्यामुळे शक्यतो पुऱ्या तळताना तेलाची काळजी घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आता ही एक पुरी तयार झाली आहे. तुम्ही बघू शकता मस्त अशी टम्म फुगलेली आहे ही पुरी. एकदम जास्त लाल करत बसायचं नाही आहे आपल्याला. तर आता ही पुरी मी काढून घेते. अशा पद्धतीने आता आपण या सगळ्या पुऱ्या तेलामध्ये तळून घेऊयात. आणि अशा पद्धतीने ही मसाला पुरी, आलू मसाला पुरी रेडी आहे. तर नक्की ट्राय करा, चहासोबतसुद्धा खूप छान लागते बरं का, आणि या चटणीसोबतसुद्धा. तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला जर का माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. रोज नवनवीन रेसिपीज मी तुमच्यासाठी आपल्या चॅनलवरती अपलोड करत असते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल खूप खूप thank you. पुन्हा भेटूया असेच चमचमीत झणझणीत रेसिपीसोबत.